समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पुणे शहरातील कंत्राटी बस चालक व कर्मचाऱ्यांना मोफत बस सेवा मिळावी अशी मागणी दलित महासंघाच्या वतीने करण्यात आली असून याबाबतचे लेखी निवेदन दलित महासंघ मोहिते गटाच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा सौ आसमा वसीम शेख यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावे त्यांचे स्वीय सचिव पलांडे यांच्याकडे दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की पुणे शहरातील कंत्राटी बस चालक यांना कमी मानधन मिळते व दंड म्हणून वेळोवेळी मोठी रक्कम वसूल करून घेण्यात येते. तसेच हुकुमशाही पद्धतीने पीएमपीएमएलचे अधिकारी यांनी चालकांना मोफत बस सेवेचा अधिकार नसल्याचे सांगून कामावर येताना पकडले तर पाचशे रुपये दंड घेण्यात येत आहे. समान वेतन देण्यात येत नसून चालकांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल आपण विशेष लक्ष घालून कामावर येण्या जाण्यासाठी कंत्राटी बस चालक व कामगार यांना मोफत बस पास देण्यात यावेत अशी दलित महासंघ मोहिते गट कामगार संघटनेची मागणी असून आपण न्याय मिळवून द्यावा अशी साहेब आपणास विनंती अशा आशयाचे निवेदन आसमा शेख यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नावे सचिव पलांडे यांच्याकडे दिले आहे.
शिवसेना शिंदे गटाचा कामगार मेळावा असताना दलित महासंघ मोहिते गटातर्फे कंत्राटी कर्मचारी पी एम पी एल ला आज आपण शिंदे साहेबांचे सचिव माननीय पालांडे साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांना मोफत बस सेवा मिळण्याबाबत. दलित महासंघ मोहिते गट यांच्यातर्फे आज महाराष्ट्राचे महिला अध्यक्ष आसमा वसीम शेख व महाराष्ट्र राज्य सरचिटणीस वसीम शेख व अल्पसंख्याक अध्यक्ष राहिलभाई अख्तर व पुणे शहर कामगार शेतीचे आघाडीचे अध्यक्ष दशरथ भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज पालांडे साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे व लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती दलित महासंघ मोहिते गटातर्फे करण्यात आलेली आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.